सी आयज सांगें <clears throat> नगरपालिकेची जी लोकांक इतलो तेंप उत्सुका आहली अशी मिटींग, ऑर्डिनरी मिटींग आयज जाल्ली आहा. हातूंत कन्फर्मेशनाक जे पोर्ट्रेट लावपाचे मुन्सिपालिटीन तो पॉयंट येयलो तेन्ना म्हाका दिसता सांग्यावेलो आमदार सुभाष फळदेसाय हिंगा येयलो आनी एकूच पॉयंटाक लागून तो येयल्लो. हांव कित्याक म्हणटा, कारण एक पॉयंट जाल्या नंतर तो उठून गेलो. पॉयंट तांणी मांडलो की पोर्ट्रेट नाका मुन्सिपालिटीन लावपाक, आमी पुतळे स्टॅच्यू इरेक्ट करया. कोणाचो? छत्रपती शिवाजी महाराज आनी बिरसा मुंडा जावं हेजो. आनी तो खंय करया? चर्चीच्या ऑपोजीट जो मुन्सिपालिटीचो जागा आहा थिंगा करया. पूण आमी चार कावन्सिलर, हांव, फौजिया, कॅरोज आनी रुमाल्ड, आमी चार कावन्सिलरांनी हें अपोज केल्लें आहा. कित्याक खंय तरी चर्चीचे आमची गेल्ले फावटी मॉन्टी टेस्टी आनी गूड फ्रायडे आनी शिवजयंती बराबर येयल्ली. सो एकामेकाक डिस्टर्बन्स जावपाक शकता, कारण आमचे रिच्युअल्स आहा, म्हणल्यार आमचे मॉन्टी टेस्टीचे जे आमी फादर आमचे आपोसलाचे पांये धुयता, हे आमचे रिच्युअल्स भायर जाता, इगर्जेच्या भायर स्टेज घालून. आनी थिंगा फाल्यां जर शिवजयंती बाराबर जरी फेस्टिवल येयलो जाल्यार एकामेकाचे भितर क्लॅश जावपाक शकता. सो हांवें सजेशन दिल्लें की जो बांदोडकराचो पुतळो आहा बाजारान, भाऊसाहेब बांदोडकराचो, थिंगा शिवाजीचो पुतळो आनी डॉक्टर जॅक the सिक्वेराचो पुतळो आनी बाकीचे जे पुतळे तेणी मांडलेले आहा ते थिंगा घालपाक जाता बाजारान. तो स्पेशली हिंगा घालपाची गरज ना. पूण खंय तरी म्हाका खबर ना कसलें राजकारण करपाक सोदता. आयज सुभाष फळदेसायान एक दादागिरी करून ताज्या कावन्सिलाक तो स्पेशली येयल्लो हें करपाक, आनी तो म्हणटा सुभाष फळदेसाय थिंगाच जावपाक जाय, थिंगा जाल्यार कितें प्रॉब्लम काय म्हणून, थिंगा जाल्यार कम्युनल हार्मनी डिस्टर्ब जावपाक शकता, तो बाजारान घायल्यार कितें प्रॉब्लम अशें हांव ताका विचारपाक सोदता. सो हांव एकूच मागता की ताणें राजकारण पॉलिटिक्स सायडीन दवरून बाजारान ते पुतळे घालचे आनी चर्चीच्या मुखार ते घालून पॉलिटिक्स आनी वाडोवचे न्हू. हो म्हज्या म्हजी रिक्वेस्ट आहा. आनी म्हजे बाकीचे सात कावन्सिलर जांणी स कावन्सिलर जांणी सपोर्ट केला तांकांय रिक्वेस्ट आहा, तुमी हाटी घेया आनी खंय तरी कम्युनल हार्मनी सांग्या वयली राखपाक गरज आहा. दुसरो पॉयंट आहलो, सांगें मुन्सिपालिटीक एक letter Government of Goa Department of Tourism हाणें केल्लें णव जानेवारीक, तें आमकां पावलां तेरा जानेवारीक. सो तेरा जानेवारीक आमकां पावल्लें आहा आनी तेरा जानेवारीक लेटर केल्लें आहा की चीफ ऑफिसराक एड्रेस केला लेटर. तांणी तातूंत म्हटलां की कमिटी काडा शिगम्याची, म्हळ्यार जो सार्वजनीक शिगमो जाता ताची कमिटी काडा आनी कमिटी काडपाक पेपरार एड घाला, नोटीस बोर्डार नोटीस मारा, लोकांक आपया, कावन्सील मिटींग घेया, पब्लिकाक आपया सांगेकारांक आनी तुमी ती कमिटी काडा म्हणून. पूण ह्या चेअरपर्सनान विदावट एनी मिटींग, कोणाक खबर ना, म्हाका सोड णवूय कावन्सिलराक खबर ना, चीफ ऑफिसराक खबर ना, इंजिनियराक खबर ना, खंयच्या रिंग मास्टराच्या आदाराचेर ही कमिटी काडली ती आमकां खबर ना. ते म्हणटा आपण कमिटी काडटलेच आनी ते कोणाचें तरी नांव घेता की कोणें तरी आपल्याक सांगलें कमिटी काड म्हणून आनी आपूण ती काडलेली आहा म्हणून. म्हणल्यार आयज इतलो डिपार्टमेंटान इतलें हें इन डिटेल धाडून सुद्दां चेअरपर्सन ही फेल जाल्ली आहा की मिटींग घेवपाक. ही चेअरपर्सन हिंगा दादागिरी करता, आपली हुकुमशाही चलय, साला सालाजारशाही हिंगा चलयल्ली आहा, डिक्टेटरशीप जाल्ली आहा. सगल्या कावन्सिलरांक, तांच्या रुलींग कावन्सिलरान सुद्दां ताका विचारलें आहा, आमकां विचारनासतना तुवें कशी कमिटी काडली काय म्हणून. आनी कमिटी काडटा काडटा आसतना सुभाष फळदेसायाक प्रेजिडेंट म्हूण काडला, वायस प्रेजिडेंट अर्चना गांवकर. देवाच्या आमच्या नशिबान जाल्यार केन्ना आमी केन्ना हिंगा पावपाक शकता ह्या खुर्चेर चेअरपर्सन म्हणून.
त्या चेअरपर्सन म्हणटा ती सदांच अध्यक्ष आसता शिगम्याची, कित्याक शिगमो आमी मुन्सिपालिटी करता, अंडर मुन्सिपालिटी जाता तो. तो आयज फर्स्ट टायम तांणी प्रथा बदललेली आहा. आबोली जावं, दीपक मराठी जावं, म्हजो बापूय जावं, कितले अध्यक्ष जावं, मुंदे पट्टे गुरू जालो, सगळे अध्यक्ष जाल्ले आहा, आपूण जाल्ले. म्हळ्यार कितें, मग केन्नाच ही आमी आमदाराक अध्यक्ष केलो ना, आमदार स्वागत अध्यक्ष बी आसता. दुसरी कमिटी तांणी काडल्या राजेश गांवकर म्हणून सेक्रेटरी ऑर्गनायझींग कमिटी आनी सुप्रश तारी सेक्रेटरी समिती. सो ऑर्गनायझींग कमिटी आनी समिती म्हणल्यार कितें आमकां खबर ना. ही सगळी बंडलां करून अर्चना गांवकर, हांव मिडियाक ही कॉपी दिता, ही फोटींगपणाची कमिटी विदावट एनी कन्सेंट, आमकां कावन्सिलरांक खबर ना, लोकांक खबर ना, पब्लिकाक खबर ना, प्रेसाक खबर ना. प्रेसाची एक पब्लिसिटी कमिटी म्हणून काडपाची आसता. सगळ्या प्रेसाक आमी जायरात दिता घालपाक, सो प्रेसान ते कवर करचें म्हणून. आयज प्रेसाक सुद्दां हाजी म्हायती ना, सांग्या वयल्या प्रेसाक म्हायती ना, खंयचे डिजिटल प्रिंट जावं कोणाक आयडिया ना. हांव मागता प्रेसा लागीं, ट्युरिजम मिनिस्टर बाब रोहन खंवटे हाजे लागीं हो मॅटर पावोवपाक जाय, तुमी हो पावोवचो. रोहन खंवट्याकूय कळपाक जाय, जो मिनिस्टर ऑनरेबल तो इतलो काम करता गोंयची संस्कृती, गोंयच्या ट्युरिजम सांबाळपाक, आनी ही चेअरपर्सन आपल्याची मनमानी करता. इतलें सांगता तुमकां, देव बरें करूं.